जय महाराष्ट्र. आज आम्ही आमच्याच गावी वडगाव गोंदा या ग्रामपंचायत ठिकाणी आलेलो आहोत. तर मित्रांनो, आज विषय असा आहे की सध्या संजय गांधी निराधार श्रावणबाळ यांच्या ज्या काही मानधन म्हणजे पगारी चालू आहेत, तर त्या पगारी चालू असताना तहसीलदारांनी गेल्या पंधरा दिवसापूर्वी एक आदेश काढला आहे. तर त्या आदेशामध्ये ज्यांच्या काही तहसीलदारांना वाटत आहे की काही त्रुटी आहेत त्याच्यामध्ये, तर त्या त्रुटीसाठी त्यांनी एक स्पेशल पत्र काढलेलं आहे आणि ते कोणाच्या मार्फत महसूल विभागाच्या अंतर्गत काढलेलं आहे आणि त्या महसूल विभागाला जे तलाठी असतात त्या तलाट्याकडे ते ताब्यात दिलेलं आहे. तर त्यात विषय असा आहे मित्रांनो की ते जे पत्र जे काही संजय गांधी श्रावण बाळ वृद्ध अपंग अपंग विधवा लोकांचे प्रमाणपत्र ते तलाट्यांनी प्रत्यक्ष गावात जाणे आणि त्या गावात जाऊन ते जे कोणते लाभार्थी त्यांना ते पत्र पोहोच करायचे आहे. तर ते तलाट्यामार्फत जायचं आहे. तलाट्याने गावात येणे, गावात त्याच्यात सरप मित्रांनो सरपंचाचा काहीही संबंध नाही. ते तलाट्याने गावात येणे, गावात जो काही शासनाचा कर्मचारी आहे शिपाई, सगळ्या गोष्टी तलाट्याला माहित नाहीत हे आम्ही सुद्धा मान्य करतो. गावात जाणे, गावातला शिपाई जवळ घेणे, शिपाई जवळ घेतल्याच्या नंतर शिपायाला घेऊन ते नाव वाचणे आणि नाव वाचून त्या माणसाला ती काय नोटीस काय पत्रक आलेलं आहे ते पोहोच करणे, हे कुणाचं काम आहे मित्रांनो? तलाट्याचं काम आहे. तर हे तलाट्याने काय केलं मित्रांनो, आमच्या गावचे, आता आमच्या गावचे तलाठी सध्या नवीन आहे तर कोण ते आम्हाला काही माहित नाही, पण आमच्या गावच्या तलाट्याने हे घरी न जाता कुणाला पोहोच न करता ही आमच्या वडगावची ग्रामपंचायत आहे आणि ह्या ग्रामपंचायतीला मित्रांनो हे इथं हे बघा, इकडे बघा, हे असं चिटकवलेलं आहे. तर हे ग्रामपंचायतला हे काय मित्रांनो नोटीस बोर्ड नाही किंवा ही एखाद्या प्रशासनाची नोटीस नाही, ही वैयक्तिक लाभाची योजना आहे जे की अंध अपंग आणि वृद्ध लोकांचं आहे. तर मित्रांनो ही इथं असं चिटकवलेलं आहे. तर तुम्हाला मी हे काढून ह्याच्यातले जे काही समजा आज लाभार्थी त्यांचे काही नाव वाचून दाखवत आहे.
ते उखांडे पडले लावा. लागत आहे ते असल्याशिवाय काय होत नाही बरं का.
बाबूराव काढ रे.
सोडून द्यावं लागतं इथं. नाही लय टाईट किती राव.
हम्म.
नाही लय मध्ये फाडून पाडले त्याच्यातले.
तर मित्रांनो ही बघा आमच्या वडगावची यादी आहे. तर हे वडगावची यादी असून हे मी नाव वाचतो मित्रांनो, जे की हे तलाठी कार्यालयाने म्हणजे तहसीलदार साहेबांनी तलाट्यामार्फत गावात पोहोच करायचे, गावातल्या प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत पोहोच करायचे. आणि जर हे लाभार्थ्यापर्यंत पोहोचलं नाही तर उद्या तहसीलमध्ये क्लिअर कट असा विषय होणार आहे की हे लोक ह्या गावात नाहीत किंवा यांच्या इथून पुढच्या पगारी बंद होणार आहेत. तर मित्रांनो, माझ्या गावातील नावं काय वाचवतो मी. श्रीमती गव्हाणे जानकाबाई राजाराम हे माझ्या गावच्या व्यक्ती, त्यांना हे पोहोचलेलं नाही. नागरगोजे ज्योती श्रीरंग, जामकर आशाबाई साधू, नागरगोजे नंदुबाई महादेव, जामकर सुमित्राबाई शेषराव, गव्हाणे आसराबाई एकनाथ, डोंगरदेव मुक्ताबाई भागवत, गव्हाणे रामभाऊ भीमराव, गव्हाणे एकनाथ भानुदास, नागरगोजे लक्ष्मण लक्ष्मीबाई पांडुरंग, नागरगोजे पांडुरंग भानुदास, नागरगोजे पार्वती रामभाऊ. तर मित्रांनो, नागरगोजे पार्वती रामभाऊ यांचे जे समजा काही नाते नातेवाईक आहेत, तर हे आज प्रत्यक्ष तहसीलला गेलते. तहसीलला गेल्याच्या नंतर तिथे जे काही ते संजय गांधी श्रावणबाळ योजनेचे काही लोक आहेत जे की हे फॉर्म दाखल करून घेतात, तर त्यांना विचारलं असता तेच त्यांना स्पष्ट म्हणले, तुम्हाला जे आमच्या तहसीलचे जे पत्र आलेलं आहे ते कुठं आहे? तर ते पत्र आलेलं असत, आता ते तलाठी असं म्हणतोय की हे पत्र त्यांना पोहोच केले. तर आज आम्ही त्यांच्या इथं आहेत ते, हे बघा, हे संजीव नागरगोजे हे स्वतः त्यांच्या नातलगत, हे स्वतः त्यांना तिथे गेलते. तर त्यांना तहसीलदार स्पष्ट बोलले की तुम्ही हे पत्र आणल्याशिवाय इकडे येऊ नका. आणि त्यांनी तलाट्याला विचारले की ते आमचं पत्र कुठं आहे, तर तलाठी स्पष्ट म्हणतोय की तुमचं पत्र तुम्ही तुमच्या घरी दिले आणि हे इथे ग्रामपंचायतला अडकून ठेवलं आहे. तर मित्रांनो, आम्ही त्यांना विचारलं की तात्या तुम्ही हे पत्र तुमच्या घरी दिले, तर तात्या म्हणले, ते असं म्हणतोय, त्यांनी अशी माहिती घेतली की हे गावातच राहत नाहीत, हे कुठेतरी बाहेर बाहेर राहत येतं, असं त्याचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, असे आमच्या वडगावच्या सत्तावीस आमच्या वडगावच्या सत्तावीस गोरगरीब जे की फक्त संजय गांधी श्रावण बाळ या योजनेचे लोक आहेत त्यांना लाभ मिळत आहे. नुसत्या तलाट्याच्या हलगर्जीपणामुळे यांचा लाभ येणाऱ्या काळामध्ये बंद होऊ शकतो. तर आम्ही उद्या बाळासाहेब उद्धव ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीने आमच्या जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष मान्य गणेश भाऊ वरेकर, परमेश्वरजी सातपुते सर, आमचे तालुका अध्यक्ष गोरख अण्णा शिंगण यांचं एक आमचं शिष्टमंडळ उद्या शेळके साहेबांना, तहसीलदार साहेबांना भेटणार आहोत. आणि अशा हलगर्जीपणा करणाऱ्या आणि गोरगरिबाच्या अन्नात माती कालवणाऱ्या तलाट्याला त्वरित निलंबित करा अशी मागणी करणार आहोत. जय महाराष्ट्र.